नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण खास असं उन्हाळ्यासाठी येथे हिरव्या मिरचीचा ठेचा रेसिपी पाहणार आहोत. यामध्ये आपण एकही थेंब तेल न घालता हा ठेचा रेसिपी करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी अशी आहे आणि उन्हाळ्यासाठी एकदम खास आहे, कारण की उन्हाळ्यात दररोज भाजी काय करायची हा प्रश्न पडतो. तर हिरव्या मिरचीचा ठेचा आपण नक्कीच करून ठेवू शकतो आणि प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकतो. तर येथे हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी आपण एक वाटी शेंगदाणे काढून घेतले आहे. गावरान लसूण दहा ते बारा पाकळ्या घेतल्या आहे आणि दहा ते बारा अगदी हिरव्या मिरच्या येथे घेतल्या आहे. यामध्ये काही कवळ्या पण मिरच्या आहेत, फक्त पाच सहा छान अशा निबार मिरच्या आहेत. उन्हाळ्यामध्ये हिरव्या मिरच्या कोवळ्या जास्त भेटतात. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ येथे काढून घेतलेलं आहे. आता एवढं साहित्य काढून घेतल्यानंतर येथे मिरच्या या पद्धतीने आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा मिरच्या तोडून घेतल्यानंतर जेव्हा आपण याला परतून किंवा भाजून घेणार तेव्हा मिरची अजिबात उडत नाही आणि छान अशी भाजली जाते. आता सर्वप्रथम तवा छान तापवून घ्यायचा आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला यावर मिरच्या घालून घ्यायच्या आहेत आणि तेल न घालता आपल्याला येथे ठेचा रेसिपी करायची आहे. म्हणून सर्वप्रथम मिरच्या छान अशा लालसर होईपर्यंत किंवा डाग पडेपर्यंत आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता मिरची जर ठेचा रेसिपी करायच्या अगोदर तुम्ही तोडून घेतली नाही तर या पद्धतीने तुम्ही उलथण्याने सुद्धा मध्यभागी कट करून घेऊ शकता. आता आपल्याला हे अगदी खरपूस अशा वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मिरच्या छान भाजल्यानंतर त्याचा छान असा सुगंध सुटतो. एक ते दीड मिनिट मिरची भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि शेंगदाणे आपल्याला एकत्र असे भाजून घ्यायचे आहेत. सर्व येथे आपल्याला छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मंद गॅसवर आपल्याला हे शेंगदाणे आणि लसूण छान असा खरपूस होईपर्यंत आणि डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आपण नेहमी ठेचा तयार करताना त्यामध्ये तेल घालतो, त्यामुळे ते झटपट असं परतलं जातं. परंतु या पद्धतीने जर ठेचा रेसिपी तयार केली तर ती अतिशय रुचकर अशी तयार होते आणि खाताना अतिशय खमंग अशी लागते. तर हे पहा, येथे आपलं सर्व साहित्य छान असं लालसर होईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. आता ह्या मिरचीसाठी आपण येथे गावरान लसूण वापरल्यामुळं तो निवडून घेतलेला नाही. जर तुमच्याकडे मोठा लसूण असेल तर तो नेहमी निवडून यामध्ये घालावा आणि लालसर होईपर्यंत भाजून घ्यावा, त्यामुळं तो झटपट असा परतला जातो आणि लाल होतो. आता यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ सुद्धा आपल्याला चटणीमध्येच एक मिनिटाकरता छान असं परतून घ्यायचं आहे. हे पहा, आता सर्व छान असं परतून झालं.
तेल न घालताही आपली मिरची येथे छान अशी कलरला उतरलेली आहे. हे पहा, अगदी सुंदर असं सर्व साहित्य आपलं भाजलं गेलेलं आहे. आता यावर एक चपाती झाकण ठेवून द्यायची, त्यामुळे मिरची छान अशी मऊ होते. जर तुम्हाला चपाती यावर घालायची नसेल तर प्लेट ठेवली तरी चालेल. आता सर्व येथे आपण थंड करून घेतलं. आता एक तांब्या किंवा बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला ही मिरची छान अशी रगडून घ्यायची आहे. या पद्धतीने रगडून घेतलेली मिरची चवीला अतिशय उत्तम अशी लागते. काही लोक मिक्सरमध्ये बारीक करतात, पण त्याची चव जास्त न उतरता हाताने रगडलेल्या हिरव्या मिरचीच्या ठेचेची चव छान अशी लागते आणि तो जाडसर राहिल्यामुळं आपल्याला खाताना अजून छान अशी चव देतो. हे पहा, या पद्धतीने सर्व हिरव्या मिरचीचा ठेचा आपला छान असा रगडून झाला. आता तांब्याला लागलेला जो हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो येथे आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने हा thecha recipe आपली येथे तयार झाली. ही रेसिपी तुम्ही भाकरी, चपाती, वरण भात आणि खिचडी बरोबर खाऊ शकता. अतिशय झटपट अशी तयार होते. तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.